जय महाराष्ट्र. मी राजू भैया जैसवाल. आदरणीय राज्यमंत्री अब्दुलजी सत्तार साहेब यांना मी एक उद्धवजीचा मराठवाड्याचा संपर्क प्रमुख म्हणून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. आणि खरोखरच मला राज्यमंत्री म्हणायला कसतरी वाटतं, कारण आज sambhajinagar मध्ये जितके काही होर्डिंग लागलेले आहे त्यात बाळासाहेबाच्या विचार घेऊन चालणार आहे. आज एकही बाळासाहेबाचा म्हणजे होर्डिंगवर फोटो नाही. ज्यांनी तुम्हाला राज्यमंत्री केलं तर शिंदे साहेबाचा सुद्धा फोटो नाही. याची खंत वाटती का तुम्ही असे किती कलर बदलतात हे जनतेला समजून येतं. कारण येणाऱ्या काळामध्ये तुम्ही म्हटले होते की मी मुख्यमंत्री बदलायची ताकद ठेवतो, ते विधान तुम्हाला कुठंतरी खुपलं का, त्यामुळे तुम्हाला मंत्रिपद भेटलं नाही. असेच आमच्या आमदार प्रशांतजी बंब साहेब म्हटले होते की मी ह्या ह्या वेळेस मुख्यमंत्री होणार, ते कुठंतरी तुमच्या पक्षश्रेष्ठीला खुपलं, म्हणून आज तुम्हाला दोघाला सुद्धा मंत्रिपद भेटलं नाही. परंतु ज्या बाळासाहेबाच्या विचारावर तुम्ही चालतात ते विचार पुढे घेऊन चाललं म्हणतात, परंतु खंत आम्हाला शिवसैनिकाला एवढीच वाटती का बाळासाहेबाच्या होर्डिंगवर फोटो नाही. त्यामुळे एक शिवसैनिक म्हणून सांगतो का तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा मी जरूर देईल, पण इतके तुम्हाला सांगतो का इतके सुद्धा कलर तुम्ही बदलू नका, का भविष्यामध्ये तुम्हाला अडचण येईल. जय महाराष्ट्र.